केंद्र शासनाच्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधात गोंदिया जिल्ह्यातल्या गोरेगाव तालुक्यातील जय संघर्ष वाहन चालक मालक संघटनेद्वारा बेमुदत स्टेअरिंग छोडो आंदोलन आणि साखळी उपोषण गेल्या दहा पासून सुरू आहे केंद्र शासन जोपर्यंत हा कायदा रद्द करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचं आंदोलकांनी सांगितलंय काय सांगाल गेल्या दहा तारखेपासून आपण उपोषणाला बसलेल्या आहेत काय मागण्या दहा तारखेपासून आम्ही उपोषणावर बसलेलो आहोत आणि केंद्र सरकारने जो कायदा पारित केलेला आहे त्या कायद्याच्या विरोधात आम्ही इथं दहा तारखेपासून उपोषणावर बसून आहो पण केंद्र सरकारने किंवा त्यांचे कोणतेही प्रतिनिधी ज्या जे आपण प्रतिनिधी इथून निवडून देतो आमदार म्हणा किंवा खासदार म्हणा त्यांचं काम काय असते की जनप्रतिनिधी म्हणजे आपण जनतेची जनतेच्या ज्या समस्या आहेत त्या शासनाकडे मांडणं पण त्यांनी कोणतीही समस्या आमची तिकडे न मांडता आम्हाला कोणतीही प्रकारची भेट न देता आम्ही ज्या दहा तारखेपासून उपोषणावर इथे बसून आहोत जसे जे तसे आमचं उपोषण सुरू आहे पण आतापर्यंत कुणीही आम्हाला भेट दिला नाही आणि आम्हाला हा काळा कायदा रद्द करा म्हणून आम्ही एक मागणी केलेली आहे आणि सर्वप्रथम ड्रायवर सुरक्षा कायदा हा एक लागू करणे ही एक आमची एक मागणी आहे पण केंद्र सरकारने आतापर्यंत आम्हाला कोणत्याच प्रकारे कोणतीच बातमी किंवा कोणतीच मीडियासमोर येऊन कोणत्याच प्रकारच्या आम्हाला दिल्या दिलासा दिलेला नाही केव्हापर्यंत आपण आंदोलन सुरू ठेवणार हा आंदोलन आमच्या बेमुद्दत आहे स्ट्रिंग आम्ही एक तारखेपासून इस्टरिंग सो सोडलेला आहे आणि बेमुदत उपोषण बेमुदत आमच्या इस्ट्रिंग सोडून आंदोलन हा सुरू राहील जेव्हापर्यंत आमच्या मागण्याला यश नाही मिळणार किंवा कोणत्याच प्रकारच्या केंद्र सरकारकडून आम्हाला एक क्ल्यू नाही मिळणार तेव्हापर्यंत आमच्या उपोषण आंदोलन सुरू राहणार आहे